ठीक आहे, चलो. ठीक आहे, सो ज्यांना पाढा येते त्यांनी आपलं आपलं चालू करायचं, ज्यांना येत नाही त्यांनी लक्ष द्या इकडं. 15चा पाढा ज्यांना येत त्यांनी 15 गुणिले चालू करायचं आपलं पुढे पुढे. ओके, त्यांनी स्क्रीनकडे इकडे लक्ष द्यायची गरज नाही, आपलं आपलं चालू करा. नेक्स्ट, ज्यांना येत नाही त्यांनी लक्ष द्या इकडे व्यवस्थित. सो बघा आपण कुठपर्यंत आलो होतो. हा आपल्याला एकक स्थानचा जो अंक आहे तो जशाला तसा घ्यायचा आहे. इथला पूर्ण अंक प्लस इथला दशक स्थानचा अंक. दशक स्थानी काही जर नसेल तर आपण 0 घेतो. सो 1 अधिक 0 1. ओके, सो आपला 15चा पाढा तयार व्हायला चालू झाला आता. सो बघा, एकक स्थानचा 0 जशाला तसा घेतला, सेम प्रोसिजर. इथला पूर्ण अंक 2 आणि इथला दशक स्थानचा 1. सो 2 अधिक 1 3. नेक्स्ट, एकक स्थानचा 5 जशाला तसा घ्यायचा आहे, सेम प्रोसिजर करायचे. इथला पूर्ण अंक 3 प्लस इथला दशक स्थानचा 1, 3 अधिक 1 4. नेक्स्ट, सेम प्रोसिजर, एकक स्थानचा 0 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 2 आणि इथला दशक स्थान सॉरी 4 आणि इथला दशक स्थानचा 2, 4 आणि 2 6. नेक्स्ट, एकक स्थानचा 0, एकक स्थानचा 5 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 5 अधिक इथला दशक स्थानचा 2, 5 अधिक 2 7. नेक्स्ट, एकक स्थानचा 0 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 6, 6 अधिक इथला दशक स्थानचा 3, 6 अधिक 3 9. नेक्स्ट, एकक स्थानचा 5 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 7 आणि इथला दशक स्थानचा 3, 7 अधिक 3 10. नेक्स्ट, एकक स्थानचा 0 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 8. काय अडचण आली होती का भक्ती? दिसतंय का आता? स्क्रीन दिसतंय का? स्क्रीन नाही का दिसत? स्क्रीन दिसतंय का?
ठीक आहे, नेटचा काहीतरी प्रॉब्लेम असेल, तुम्ही कंटिन्यू करा, तुम्ही तुमची चालू द्या. जरी हे झाली तरी ह्याच लिंकवर परत क्लास चालू होईल. हो का? काही जर अडचण आली सपोज मध्येच नेटची वगैरे अडचण आली तर ह्याच लिंकवर फक्त क्लास चालू राहील. ओके, हा चालू करा कंटिन्यू. चलो, ओके. सो कुठपर्यंत आलो होतो आपण? एकक स्थानचा 5 जशाला तसा घेतला. नेक्स्ट इथला पूर्ण अंक 9 अधिक इथला दशक स्थानचा 4, 9 आणि 4 13. नेक्स्ट एकक स्थानचा 0 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 10 अधिक इथला दशक स्थानचा 5, 10 अधिक 5 15. Okay, simple. So आपला पाढा तयार झाला आता. पण आपल्याला काय आपलं गोल आहे 120 पर्यंत आपल्याला पाढा तयार करायचा आहे. सो जाऊया पुढं. 15 गुणिले 11. सो फक्त इथं गुणाकाराच्या वेळेस लक्ष द्यायचंय की काय अडचण आहे का? चालू करा, आपलं आपल्याला चालू करायचं. इकडे बघत बसायचंच नाही. 30 पर्यंत गेल्यानंतरच इकडे, मी 30 पर्यंत आल्यानंतरच इकडे लक्ष द्यायचं, तोपर्यंत उगाच चालू राहू. सो 15 गुणिले 11. सो अगोदर एक स्थानच्या अंकाला गुणून घ्या. 15 1 15, 15ला 5, हातचा आला 1. नेक्स्ट परत दशक स्थानचा 15 1 15, 15 आणि 1 16. ओके, नेक्स्ट पुढं 15 गुणिले 12, 15 दोन्ही 30, 30 ला 0 हातचे आले 3, 15 1 15, 15 आणि 3 18. नेक्स्ट 15 गुणिले 13. ओके, 15 त्रिक 45, 45 ला 5 हातचे आले 4. सो 15 1 15 आणि 4 19. नेक्स्ट 15 गुणिले 14, 15 चोक 60, 60 ला 0 हातचे आले 6, 15 1 15 आणि 6 21. नेक्स्ट 15 गुणिले 15. ओके, 15 5 75, 75 ला 5 हातचे आले 7, 15 1 15 आणि 7 22. ओके, हा आला आपला 15चा वर्ग. क्लिअर? क्लिअर आहे का? सो नेक्स्ट चलो 15 गुणिले 16, 15 सख्ख 90, 90 ला 0 हातचे आले 9, 15 1 15, 15 आणि 9 24. नेक्स्ट 15 गुणिले 17, 15 सत्ते 5 दशे, 5 दशेला 5, 5 दशेला 5 हातचे आले 10, 15 1 15 आणि 10 25. नेक्स्ट 15 गुणिले 18, हातचा द्यायला विसरू नका फक्त. 15 8 20 20 ला 0 हातचे आले 12, 15 1 15 आणि 15 आणि 12 16 17 27. 15 गुणिले 19, 15 9 45, 45 ला सॉरी 15 9 35, 35 ला 5 हातचे आले 13, 15 1 15, 15 आणि 13 15 16 17 18 28.
नेक्स्ट 15 गुणिले 20, कोणत्याही संख्येने शून्याला गुणलं गुणाकार शून्य येणार आहे. तो 15 गुणिले 0 0, 15 दोन्ही 30. क्लिअर. नेक्स्ट 15 गुणिले 21, थांबायचं नाही आपल्याला, पुढे जायचं आणखी. सो 15 एका 15, 15ला 5, हातचा आला 1, 15 दोन्ही 30, 30 आणि 1 31. नेक्स्ट 15 गुणिले 22, 15 दोन्ही 30, 30ला 0, हातचे आले 3, 15 दोन्ही 30, 30 आणि 3 33. नेक्स्ट 15 गुणिले 23, 15 त्रिक 45, 45ला 5, हातचे आले 4, 15 दोन्ही 30, 30 आणि 4 34. नेक्स्ट 15 गुणिले 24, 15 चोक 60, 60ला 0, हातचे आले 6, 15 दोन्ही 30, 30 आणि 6 36. नेक्स्ट 15 गुणिले 25, 15 पाचशे 75, 75ला 5, हातचे आले 7, 15 दोन्ही 30, 30 आणि 7 37. नेक्स्ट 15 गुणिले 26, 15 सत्तर 90, 90ला 0, हातचे आले 9, 15 दोन्ही 30, 30 आणि 9 39. नेक्स्ट 15 गुणिले 27, 15 सत्ते 5 दश, 5 दशाला 5, हातचे आले 10, 15 दोन्ही 30, 30 आणि 10 40. नेक्स्ट 15 गुणिले 28, 15 अठ्ठे 20चे, 20ला 0, हातचे आले 12, 15 दोन्ही 30, 30 आणि 12 42. नेक्स्ट 15 गुणिले 29, 15 नव्वे पस्तीसाचे, पस्तीसाच्याला 5, हातचे आले 13, 15 दोन्ही 30, 30 आणि 13 31, 32, 33, 43. नेक्स्ट 15 गुणिले 30, कोणत्याही संख्येनं शून्यला गुणलं गुणाकार शून्य येते. सो 15 गुणिले 0 0, 15 त्रिक 45. जे इथपर्यंत गेलेले आहेत त्यांनी हे चेक करून द्या 15 गुणिले 30 आले का, आणि पुढे कंटिन्यू करा. ओके, चलो नेक्स्ट पुढे येणार आहे आपला आता 15 गुणिले 31. फक्त हातचे द्यायला विसरू नका, बाकी काही अडचण येणार नाही. हातचा जर दिला मनात ठेवायचं नाहीच आपल्याला, बुद्धीला आपल्या फक्त काम काय द्यायचंय, कॅल्क्युलेशन करायचं, स्टोरेज करायचं काही गरज नाही आपल्याला, काय स्टोअर करायचं नाही काय नाही. ओके, त्याच्यामुळे हातचा द्यायला विसरू नका. फक्त हातचा नाही विसरला तर हातचा लिहिला एक सेकंद पण लागत नाही हातचा द्यायला, हातचा लिहिला तर चुकणार नाही, लक्षात घ्या. ओके चलो नेक्स्ट 15 एक 15, 15ला 5, हातचा आला 1, 15 त्रिक 45 आणि 1 46. नेक्स्ट 15 गुणिले 32, 15 दोन 30, 30ला 0, हातचे आले 3, 15 त्रिक 45, 45 आणि 3 48. नेक्स्ट 15 गुणिले 33, 15 त्रिक 45, 45ला 5, हातचे आले 4, 15 त्रिक 45 आणि 4 49. नेक्स्ट 15 गुणिले 34, 15 चोक 60, 60ला 0, हातचे आले 6, 15 त्रिक 45 आणि 6, 45 आणि 6 51. नेक्स्ट 15 गुणिले 35, 15 पाचशे 75, 75ला 5, हातचे आले 7, 15 त्रिक 45, 45 आणि 7 52. नेक्स्ट 15 गुणिले 36, 15 सख्ख 90ला 0, हातचे आले 9, 15 त्रिक 45, 45 आणि 9 54. नेक्स्ट 15 गुणिले 37, 15 सत्ते पाच दर्शे, पाच दर्शेला पाच हातचे आले 10. 15 त्रिक 45, 45 आणि 10 55. 15 गुणिले 38, 15 आठे विसाचे, विसाच्याला शून्य हातचे आले 12. 15 त्रिक 45 आणि 12 46, 47, 57. 15 गुणिले 39, 15 नव्वे पस्तीसाचेला पाच हातचे आले 13. 15 त्रिक 45 आणि 13 46, 47, 48, 58. 15 गुणिले 40, कोणत्याही संख्येने शून्यला गुणला गुणाकार शून्य येणार आहे. सो 15 गुणिले शून्य शून्य, 15 चोक 60. क्लिअर. नेक्स्ट पुढे जाऊ आपण. 15 गुणिले 41, 15 एक 15, 15ला पाच हातचा आला एक, 15 चोक 60, 60 आणि एक 61. नेक्स्ट 15 गुणिले 42, 15 दोन्ही 30ला शून्य हातचे आले तीन, 15 चोक 60 आणि तीन 63. नेक्स्ट 15 गुणिले 43, 15 त्रिक 45, 45ला पाच हातचे आले चार, 15 चोक 60 आणि चार 64. नेक्स्ट 15 गुणिले 44, 15 चोक 60, 60ला शून्य हातचे आले सहा, 15 चोक 60, 60 आणि सहा 66. 15 गुणिले 45, 15 पाचशे 75ला पाच हातचे आले सात, 15 चोक 60 आणि सहा 60 आणि सात 67. 15 गुणिले 46, 15 सक्क 90ला शून्य हातचे आले नऊ, 15 चोक 60 आणि नऊ 69. 15 गुणिले 47, 15 सत्ते पाच दर्शेला पाच हातचे आले 10, 15 चोक 60 आणि 10 70. 15 गुणिले 48, 15 आठे विसाचे, विसाच्याला शून्य हातचे आले 12, 15 चोक 60 आणि 12 61, 62, 72. 15 गुणिले 49, 15 नव्वे पस्तीसाच्याला पाच हातचे आले 13. सो 15 चोक 60 आणि 13 61, 62, 63, 73. 15 गुणिले 50, कोणत्याही संख्येने शून्यला गुणलं गुणाकार शून्य येणार आहे. सो 15 गुणिले शून्य शून्य, 15 पाचशे 75. क्लिअर. नेक्स्ट थांबायचं नाही आपल्याला, पुढे जायचं आहे. 15 गुणिले 51, 15 एक 15, 15ला पाच हातचा आला एक, 15 पाचशे 75 आणि एक 76. नेक्स्ट 15 गुणिले 52, 15 गुणिले 30, 30ला शून्य हातचे आले तीन, 15 त्रिक सॉरी 15 पाचशे 75, 75 आणि तीन 78. नेक्स्ट 15 गुणिले 53, 15 त्रिक 45ला पाच हातचे आले चार, 15 पाचशे 75 आणि चार 79. नेक्स्ट 15 गुणिले 54, 15 चोक 60, 60ला शून्य हातचे आले सहा, 15 सक्क सॉरी 15 पाचशे 75, 75 आणि सहा 81. नेक्स्ट 15 गुणिले 55, 15 पाचशे 75ला पाच हातचे आले सात, 15 पाचशे 75 आणि सात 82. नेक्स्ट 15 गुणिले 56, 15 सख्खी 90ला 0 हातचे आले 9, 15 पाचशे 75 आणि 9 84. नेक्स्ट 15 गुणिले 57, 15 सत्ते पाच वर्षाला 5 हातचे आले 10, 15 म्हणजे 75 आणि 10 85. नेक्स्ट 15 गुणिले 58, 15 आठे वीसाचे, वीसाचे 0 हातचे आले 12, 15 पाचशे 75 आणि 12 76 77 87. 15 गुणिले 59, 15 नव्वे, 15 नव्वे पस्तीसाचे, पस्तीसाचे ला 5 हातचे आले 13, 15 पाचशे 75 76 77 78 88. 15 गुणिले 60, कोणत्याही संख्येने शून्याला गुणलं गुणाकार शून्य येणार आहे. 15 गुणिले 0 0. ओके, 15 सत्ती 90. क्लिअर? जे पुढे गेलेले आहेत त्यांनी एक वेळ चेक करून घ्या पाठीमागे जाऊन. 15 गुणिले 60 900 पर्यंत आले का बघा. क्लिअर आला असलं तर पुढे कंटिन्यू करा, थांबू नका. नेक्स्ट 15 गुणिले 61, 15 एक 15, 15ला 5 हातचा आला 1, 15 सख्खी 90, 90 आणि 1 91. नेक्स्ट 15 गुणिले 62, 15 दोन्ही 30, 30ला 0 हातचे आले 3, 15 सख्खी 90, 90 आणि 3 93. नेक्स्ट 15 गुणिले 63, 15 त्रिक 45, 45ला 5 हातचे आले 4, 15 सख्खी 90 आणि 4 94. नेक्स्ट 15 गुणिले 64, 15 चोक 60, 60ला 0 हातचे आले 6, 15 सख्खी 90, 90 आणि 6 96. नेक्स्ट 15 गुणिले 65, 15 पाचशे 75, 75ला 5 हातचे आले 7, 15 सख्खी 90, 90 आणि 7 97. 15 गुणिले 66, 15 सख्खे 90, 90ला 0 हातचे आले 9, 15 सख्खे 90, 90 आणि 9 99. नेक्स्ट 15 गुणिले 67, 15 सत्ते पाच दश, पाच दशला 5 हातचे आले 10, 15 सत्ते 90 आणि 10 100. नेक्स्ट 15 गुणिले 68, 15 आठे वीसाचे, वीसाचे 0 हातचे आले 12, 15 सख्खे 90, 90 91 92, 92 10 102. नेक्स्ट 15 गुणिले 69, 15 नव्वे पस्तीसाचे 5 सातशे आले 13, 15 सख्खे 90, 91 92 93 103. नेक्स्ट 15 गुणिले 70, कोणत्याही संख्येने शून्याला गुणलं गुणाकार शून्य येणार आहे. सो 15 गुणिले 0 0, 15 सत्ते पाचवे दश. क्लिअर? नेक्स्ट थांबायचं नाही आपल्याला. सो 15 गुणिले 71, 15 एक 15, 15ला 5 सातचा आला 1, 15 सत्ते पाचवे दश 105 आणि 1 106.
नेक्स्ट 15 गुणिले 72, 15 दोन्ही 30, 30 ला 0 हातचे आले 3, 15 सत्ते 5 उदर्श 105 आणि 3 108. नेक्स्ट 15 गुणिले 73, 15 त्रिक 45, 45 ला 5 हातचे आले 4, 15 सत्ते 5 उदर्शी 104, 100, 15 सत्ते 5 उदर्शी 105 आणि 4 109. 15 गुणिले 74, 15 चोक 60, 60 ला 0 हातचे आले 6, 15 सत्ते 5 उदर्शी 105 आणि 6 111. नेक्स्ट 15 गुणिले 75, 15 पाची 75 ला 5 हातचे आले 7, 15 सत्ते 5 उदर्शी 105 आणि 7 112. नेक्स्ट 15 गुणिले 76, 15 सख्ख 90 ला 0 हातचे आले 9, 15 सत्ते 5 उदर्शी 105 आणि 9 114. नेक्स्ट 15 गुणिले 77, 15 सत्ती 5 उदर्शी 5 उदर्शी 5 हातचे आले 10, 15 सत्ती 5 उदर्शी 105 आणि 10 115. नेक्स्ट 15 गुणिले 78, 15 आठे 20चे, 20चे ला 0 हातचे आले 12, 15 सत्ते 5 उदर्शी 105, 6 7 117. नेक्स्ट 15 गुणिले 79, 15 नव्वे 35चे ला 5 हातचे आले 13, 15 सत्ते 5 उदर्शी 105, 6 7 8 118. 15 गुणिले 80, कोणत्याही संख्येने शून्यला गुणलं असो गुणाकार शून्य येणार आहे. सो 15 गुणिले 0 0, 15 आठ 20चे. ओके, नेक्स्ट थांबायचं नाही आपल्याला. 15 गुणिले 81, 15 एक 15, 15ला 5 हातचा आला 1, 15 आठे 20चे 120 आणि 1 121. 15 गुणिले 82, 15 दोन्ही 30, 30 ला 0 हातचे आले 3, 15 आठे 20चे 120 आणि 3 123. 15 गुणिले 83, 15 त्रिक 45, 45 ला 5 हातचे आले 4, 15 आठे 20चे 120 आणि 4 124. नेक्स्ट 15 गुणिले 84, 15 चोक 60, 60 ला 0 हातचे आले 6, 15 आठे 20चे 120 आणि 6 126. 15 गुणिले 85, 15 पाचशे 75, 75 ला 5 हातचे आले 7, 15 आठे 20चे 120 आणि 7 127. 15 गुणिले 86, 15 सत्तर 90 ला 0 हातचे आले 9, 15 आठे 20चे 120 आणि 9 129. 15 गुणिले 87, 15 सत्ते 5 दश, 5 दशाला 5 हातचे आले 10, 15 आठे 20चे 120 आणि 10 130. 15 गुणिले 88, 15 आठे 20चे 20चे ला 0 हातचे आले 12, 15 आठे 20चे 120, 21, 22, 132. नेक्स्ट 15 गुणिले 89, 15 नव्वे 35चे ला 5 हातचे आले 13, 15 आठे 20चे 21, 22, 23, 33.
15 गुणिले 90, कोणत्याही संख्येने शून्यला गुणाकार शून्य येणार आहे. 15 गुणिले 0 0, 15 9 35. क्लिअर आहे का इथपर्यंत? पुढे गेलेले एकदा चेक करून घ्या. 15 गुणिले 90 1350. ओके, सो थांबायचं नाही आपल्याला, नेक्स्ट पुढे जायचंय. 15 गुणिले 91 करूया आपण. सो 15 1 15, 15ला 5 हातचा आला 1, 15 9 35, 135 आणि 1, 136. 15 गुणिले 92, 15 दोन्ही 30, 30ला 0 हातचे आले 3, 15 9 35, 135 आणि 3 138. 15 गुणिले 93, 15 त्रिक 45, 45ला 5 हातचे आले 4, 15 9 35, 135 आणि 4 139. 15 गुणिले 94, 15 चोक 60, 60ला 0 हातचे आले 6, 15 9 35, 135 आणि 6 141. 15 गुणिले 95, 15 5 75ला 5 हातचे आले 7, 15 9 35, 135 आणि 7 142. नेक्स्ट 15 गुणिले 96, 15 70, 90ला 0 हातचे आले 9, 15 9 35, 135 आणि 9 144. नेक्स्ट 15 गुणिले 97, 15 सत्ते 5 दर्शन 5 हातचे आले 10, 15 9 35, 135 आणि 10 145. 15 गुणिले 98, 15 अठ्ठे 20चे 20चे 0 हातचे आले 12, 15 9 35, 36 37 47. 15 गुणिले 99, 15 9 35 ला 5 हातचे आले 13, 15 9 35, 36 37 38 48. नेक्स्ट 15 गुणिले 100, कोणत्याही संख्येने शून्यला गुणाकार शून्य येणार आहे. 15 गुणिले 0 0, 15 गुणिले 0 0, 15 1 1500. एकदा चेक करून घ्या कोण कोण गेले 100 पर्यंत त्यांनी. झाला असलं तर चलू पुढं आपण. चलो. सो 15 गुणिले 101, ज्यांना 3 अंकी जमत नाही त्यांनी व्यवस्थित लक्ष द्या. 15 1 15, 15ला 5 हातचा आला 1, 15 गुणिले 0 0, 0 अधिक 1 1, 15 1 15. नेक्स्ट 15 गुणिले 102, 15 दोन्ही 30, 30ला 0 हातचे आले 3, 15 गुणिले 0 0, 0 अधिक 3 3, 15 1 15. बसून राहू नका, पुढे झालं असलं तर तुम्ही पुढे करा कंटिन्यू. जोपर्यंत इथं चालू आहे तोपर्यंत, क्लास चालू आहे तोपर्यंत थांबूच नका. उगाच चाललंय आपलं आपलं, काय नाही अडचण. ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी आहे ना हे. सो पुढं नेक्स्ट 15 त्रिक 45, 45ला 5 हातचे आले 4, 15 गुणिले 0 0, 0 अधिक 4 4, 15 1 15. 15 गुणिले 104, 15 चोक 60, 60ला 0 हातचे आले 6, 15 गुणिले 0 0, 0 अधिक 6 6, 15 1 15. नेक्स्ट 15 गुणिले 105, 15 5 75, 75ला 5 हातचे आले 7, 15 गुणिले 0 0, 0 अधिक 7 7, 15 1 15. नेक्स्ट 15 गुणिले 106, 15 सक्क 90, 90ला 0 हातचे आले 9, 15 1 15 0 0, 0 अधिक 9 9, 15 1 15. नेक्स्ट 15 गुणिले 107, 15 सत्ते पाचव्या दशे, पाचव्या दशेला पाच हातचे आले 10, 15 गुणिले शून्य शून्य अधिक 10, 10ला शून्य हातचा आला एक, 15 एक 15 आणि एक 16. नेक्स्ट 15 गुणिले 108, 15 आठे वीसाचे, वीसाचे शून्य हातचे आले 12, 15 गुणिले शून्य शून्य, शून्य अधिक 12, 12ला दोन हातचा आला एक, 15 एक 15 आणि एक 16. नेक्स्ट 15 गुणिले 109, 15 नवे पस्तीसाचे, पस्तीसाच्याला पाच हातचे आले 13, 15 एक 15, 15 गुणिले शून्य शून्य, शून्य अधिक 13, 13ला तीन हातचा आला एक, 15 एक 15 आणि एक 16. नेक्स्ट 15 गुणिले 110, कोणत्याही संख्येने शून्यला गुणलं गुणाकार शून्य. 15 गुणिले शून्य शून्य, 15 एक 15ला पाच हातचा आला एक, 15 एक 15 आणि एक 16. नेक्स्ट थांबायचं नाही आपल्याला, पुढे जाऊया आपण. 15 गुणिले 111, 15 एक 15, 15ला पाच हातचा आला एक, 15 एक 15, 15 आणि एक 16ला सहा हातचा आला एक, 15 एक 15 आणि एक 16. नेक्स्ट 15 गुणिले 112, 15 गुणिले 30, 30ला शून्य हातचे आले तीन, 15 एक 15 आणि तीन 18ला आठ हातचा आला एक, 15 एक 15 आणि एक 16. नेक्स्ट 15 गुणिले 113, 15 त्रिक 45, 45ला पाच हातचे आले चार, 15 एक 15 आणि चार 19ला नऊ हातचा आला एक, 15 एक 15 आणि एक 16. नेक्स्ट 15 गुणिले 114, 15 चौक 60, 60ला शून्य हातचे आले सहा, 15 एक 15, 15 आणि सहा 21ला एक हातचे आले दोन, 15 एक 15 आणि दोन 17. नेक्स्ट 15 गुणिले 115, 15 पाचशे 75, 75ला पाच हातचा आला हातचे आले सात, 15 एक 15 आणि सात 22ला दोन हातचे आले दोन, 15 एक 15 आणि दोन 17. नेक्स्ट 15 गुणिले 116, 15 सख 90, 90ला शून्य हातचे आले नऊ, 15 एक 15 आणि नऊ 24ला चार हातचे आले दोन, 15 एक 15 आणि दोन 17. नेक्स्ट 15 गुणिले 117, 15 सत्ते पाच दर्शेला पाच हातचे आले 10, 15 एक 15 आणि 10 25ला पाच हातचे आले दोन, 15 एक 15 आणि दोन 17. नेक्स्ट 15 गुणिले 118, 15 आठ वीसाचे शून्य हातचे आले 12, 15 एक 15, 16 17 27ला सात हातचे आले दोन, 15 एक 15 आणि दोन 17. नेक्स्ट 15 गुणिले 119, 15 नऊ पस्तीसाचे पाच हातचा आला 13, 15 एक 15, 16 17 18 28ला आठ हातचे आले दोन, 15 एक 15 आणि दोन 17. नेक्स्ट 15 गुणिले 120, कोणत्याही संख्येनं शून्यला गुणलं तर गुणाकार शून्य येणार आहे. सो 15 गुणिले शून्य शून्य, 15 दोन्ही 30ला शून्य हातचे आले तीन, 15 एक 15 आणि तीन 18. 120 पर्यंत गेलेले कोण कोण आहेत? चेक करा, चेक करा, मला सांगा एकदा कोण कोण आहेत 120 पर्यंत गेलेले. व्हिडिओ का बंद ठेवले ते बाकीचे? कोण कोण आहेत सांगा मला एकदा. एक, दोन, तीन, चार.
120च्या पुढे कोण कोण आहे? 120च्या पुढे 150 पर्यंत गेले का कोण? 150 पर्यंत आहे. Okay, good. 150 पेक्षा जास्त पुढे आणखीन कोण आहे का? ओके. श्रेया कितीपर्यंत झाले?
180.
Good, okay. Bhakti?
200.
Good. चलो ओंकार.
सर 150.
ठीक आहे, चलो गुड. आणखीन आहेत कोण? 120 पेक्षा जास्त गेलेले आहेत. ठीक आहे, चलो गुड.